शहरात खराब झालेले टायर्स प्रदूषणाचे घटक मानले जातात. मात्र याच टायर्सचा वापर करून सांगलीतल्या खानापूर तालुक्यात बंधारा बांधला गेलाय. Peth गावात सामाजिक कार्यकर्ते संपतराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रयोग होतोय. कसा आहे हा टायरचा बंधारा, तिळगंगा नदीवर जाऊन स्वतः पाहूया.
एरवी तुम्हा आम्हाला गती देणारी ही चाकं आज पाण्याचा वेग रोखण्यासाठी सज्ज होत आहेत. सांगलीच्या खानापूर तालुक्यातल्या Peth गावात तिळगंगा नदीवर हा अनोखा बंधारा बांधला जातोय.
खरं म्हणजे गेल्या मे महिन्यामध्ये आनंदवनमध्ये सोमनाथला एक शिबिर असते युथ, ते मी अटेंड करायला गेलो होतो आणि तिथे सगळ्या परिसरामध्ये पाहिल्यानंतर ताडोबाच्या जंगलातून आलेला एक मोठा नाला तिथं टायर बंधारा तिथं बांधलेला होता आणि त्या टायर बंधाऱ्यातून खाली त्यांनी सोळा तलाव भरून घेतलेले होते आणि त्या वेस्टेजचा या पद्धतीचा उपयोग होतो हे पहिल्यांदा पाहिलं. आणि तिकडं शिबिराकडं आल्यानंतर मला असं वाटायला लागलं की ह्या वेस्टेजचा इतका चांगला वापर आपल्या भागामध्ये करता येईल, त्यासाठी एक मॉडेल उभा करावं.
दोनशे वीस रुपयाप्रमाणे टायर्सची खरेदी झाली, पण पाण्याला अडवण्यासाठी शास्त्रशुद्ध बांधकाम हवं, शिवाय आराखड्याचं काय?
नदीपात्रामध्ये जो पाया आहे तो पाया आणि त्यावर टाकणारं कॉन्क्रीट यांची चांगली अडक व्हावी म्हणून नदीपात्रामध्ये एक मीटर सोळा मिलीमीटर व्यासाचे एक मीटर उंचीचे बार हे नदीपात्रात मारले. अर्धा मीटर नदीपात्रात मारून अर्धा मीटर ते वरती ठेवले आणि त्यावर कॉन्क्रीट घातलं. त्यामुळं ह्या बंधाऱ्याची नदीपात्राच्या खडकाची अडक चांगली होईल असं पाहण्यात आलेलं आहे.
इकडं गावकऱ्यांना हे सगळं नवीन होतं. टायरनं कसं पाणी अडणार असा प्रश्न त्यांच्यासमोर होता.
पण प्रथम ज्यावेळी टायर येऊन पडायचे, साहित्य येऊन पडायचं आणि दादा सांगायचे सगळ्यांना की असं असं करतोय आपण, आणि सुरुवातीला कळतच नव्हतं, समज समजत नव्हतं काय चाललंय ते, पण विश्वास वाटत नव्हता की टायर पासून बंधारा असा कधी कुठं बघितलं नाही, कधी ऐकलं पण नाही, कुठं वाचलं नाही आणि हे नवीनच काय आहे. ज्या वेळेला सुरुवात झाली, ज्यावेळेला हळूहळू ते टायर पसरायला चालले, फुटिंगचं काम चालू झालं, त्यावेळेला लोकांना हळूहळू हळूहळू समजायला लागलं.
या प्रयोगाला नदीच्या नैसर्गिक रचनेचीही साथ मिळाली, त्यामुळे काम आणखी सोपं झालं. नदीमध्ये असलेल्या माड म्हणजेच खडकाचा बंधाऱ्यासाठी वापर झाला.
हे जे आपण पात्रात उभा आहे हे नैसर्गिक खडकाळ भाग आहे आणि हे खडकाळ भागात हा जो भाग आहे त्याचा उपयोग आपल्याला कसा होईल ह्यासाठी आम्ही इथं लोकसहभागातून सुरुवात केली. ज्यावेळी आम्हाला हा माऊलीचा ढो समजला, ज्येष्ठांचं मार्गदर्शन मिळालं, त्यावेळी आम्ही इथं एक्सावेशन करायचं, खोदाई करायचं सुरुवात केलं. जवळजवळ आपण इथं एकवीस फूट खोल काढलेलं आहे. जवळजवळ पन्नास मीटर म्हणजे पन्नास मीटर रुंद आहे आणि सहाशे ते साडेसहाशे मीटर आपण लांबीला एक्सावेशन ह्या ग्रामप्रकाश बंधाऱ्याचं केलं. हा नैसर्गिक दगडी बंधारा आहे. एवढा बंधारा जर आपल्याला बांधायचा झाला तर पन्नास एक लाख रुपये कोल्हापूर पद्धतीच्या बंधारा लागले असते, पण त्याचा खर्च वाचून असणाऱ्या नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर करून आपल्याला टेक्निकली काय करता येईल ही बाब पुढे घेऊन आम्ही हा बंधाराचं हा उदाहरण केलं.
अर्थात याचा हेतू एकच आहे की या मोठ्या प्रमाणात महापूर आणणारा भाग म्हणजे हा शिराळा तालुका आहे. या वेस्टर्न घाटावरचं पाणी खाली महापुराला कारण ठरतं आणि तिथलं पाषाण कठीण असल्या कारणानं पाणी मुरत नाही. अशा विभागामध्ये खचराच्या जमिनी बहुसंख्य असल्या कारणानं आपापल्या शेताजवळच्या ओघळीजवळ जर आपण दोन्ही बाजूला टायर आणि मध्ये माती भरली तर वरनं पाणी पडण्याची व्यवस्था केली तर टिकाऊ स्वरूपाचं साधन एक नवा पर्याय या भागासाठी खुला होईल.
संपतरावांनी अग्रणी नदीवर केलेल्या कामाची महाराष्ट्राला कल्पना आहे. तसंच काम आता तिळगंगा नदीवर होतंय.
एरवी अशा खराब टायरचं काय करायचं असा प्रश्न असतो. त्याचबरोबर नदीपात्रात काम करताना जर कठीण पाषाण लागला तर काय अशी चिंता सतावत असते. परंतु जर थोडीशी कल्पकता असेल आणि लोकसहभागही जर नोंदवला गेला तर एरवी अडचणीच्या वाटणाऱ्या याच गोष्टी वरदान ठरू शकतात हे या गावांनी दाखवून दिलंय. तुमची जर इच्छाशक्ती असेल आणि ती तीव्र असेल तर आजूबाजूचा परिसर तुम्हाला मदत करण्यासाठी पुढे सरसावतो असं म्हणतात. कॅमेरामन अमोल गवाळे सह मंदार गोंजारी, ABP MAJHA, Peth, Sangli.